रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आजचा आपला पहिला विषय आहे की अकोला सीटवरून संजय राऊत आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्यामध्ये नेमकं काय सुरू आहे. मित्रांनो, आजचा आपला दुसरा विषय आहे तलाठी भरतीमध्ये जो घोटाळा झाला त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीने भूमिका घ्यावी. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की अकोला म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा गड. जरी अकोला हा वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला असला तरी गेल्या अनेक दिवसांपासून अकोला लोकसभा सीट ही वंचित बहुजन आघाडीकडे नाही आणि यावेळेस 100% अकोल्याची सीट ही वंचित बहुजन आघाडीकडे येणार आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असं का म्हणाले की अकोला एवढं महत्वाचं नाही, ज्या कोणी पक्षाला येथून लढायचं आहे त्यांनी ते बिनधास्त लढावं, त्यांच्यासाठी सीट सोडायला तयार आहे. मित्रांनो, या मागचं जे कारण आहे की संजय राऊत यांनी अगोदर म्हटलं की वंचित बहुजन आघाडीसाठी अकोला ही सीट सोडण्यात आलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा भाग आहे. मित्रांनो, संजय राऊत यांच्या या शब्दामागे, वाक्यामागे खूप मोठं षडयंत्र आहे आणि ते माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना ओळखू आलं, त्यामुळेच त्यांनी त्यांना प्रत्युत्तर देणारं असं विधान केलं. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी सुद्धा त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. मित्रांनो, हे स्पष्टपणे लक्षात ठेवा, मी अगदी रोखठोक समोरासमोर जे वास्तव आहे ते बोलत असतो. संजय राऊत यांच्या बोलण्याचा स्पष्ट असा अर्थ होता की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये तर घ्यायचं आहे. का घ्यायचं आहे? कारण वंचित बहुजन आघाडीशिवाय महाविकास आघाडी निवडून येणार नाही. परंतु वंचित बहुजन आघाडीला निवडून येण्यासाठी, सत्तेमध्ये येण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं तर आहे, परंतु त्यांना अकोला आणि अजून एक दोन सीटवर गप्प बसवायचं हा जो प्लॅनिंग आहे, ही जी मनामधली जी कपट बुद्धी आहे ती कपट नीती ओळखता आली पाहिजे. आणि त्यामुळेच माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी उत्तर दिलं की अकोला सीट जर त्यांना लढवायची असेल तर ते बिनधास्त लढवू शकतात. मित्रांनो, येथे एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे की माणसाचा हव्यास इतका असतो की तो काही केल्यास संपत नाही. माणूस असो किंवा पक्ष, त्याचं मन कधीच भरत नाही. आणि अशामध्ये अत्यंत मोकळ्या आणि निर्मळ मनाचे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब या राजकीय आखाड्यामध्ये आहेत. अगदी प्रांजळपणाने, मोकळ्या मनाने ते युती करायला तयार आहेत आणि जी महाविकास आघाडी किमान सध्या तरी सत्तेमध्ये येऊ शकत नाही, त्या महाविकास आघाडीला सत्तेमध्ये बसवायचा प्रयत्न माननीय प्रकाश आंबेडकर साहेब करत आहेत आणि 100% बसवू शकतात. असं असतानाही तुम्ही जर मनामध्ये कपट बुद्धी ठेवत असाल तर मित्रांनो तुमचं राजकारण कधीच यशस्वी होणार नाही. मित्रांनो, कोणता सी वोटर सर्वे, कोणता सर्वे झाला त्यामध्ये महाविकास आघाडीला जास्त जागा दाखवण्यात आल्या आणि त्यावरून ते हुरळून गेले. मित्रांनो, हे सर्वे हे सगळं ढोंग आहे. मित्रांनो, आता ज्या वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणुका झाल्या त्या सर्वेमध्ये सुद्धा काँग्रेसचा विजय दाखवत होते, परंतु प्रत्यक्ष रिझल्ट काय लागला? मित्रांनो, एकतर तुमचं राजकीय करिअर हे EVM मशीनवर अवलंबून आहे आणि अशामध्ये तुम्ही जर असे नखरे कराल तर त्यासाठी आज वंचित बहुजन आघाडी 100% तयार आहे हे लक्षात ठेवा. मित्रांनो, दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की तलाठी भरती घोटाळा. मित्रांनो, राज्यामध्ये लाखो करोडो विद्यार्थी आहेत जे अत्यंत मेहनतीने परीक्षेची तयारी करतात, अभ्यास करतात, जीव तोडून मेहनत करतात आणि नोकरीचं प्रमाण तर इतकं कमी झालेलं आहे, इतकी कमी प्रमाणात संख्या आहे त्या संख्येमध्ये तरी स्वतःचा नंबर लागावा म्हणून हे विद्यार्थी अभ्यास करतात, 24 तास अभ्यास करतात, हाडाची काडं करतात आणि अशामध्ये हे नालायक सरकार त्या भरतीमध्ये घोटाळा करतं. मित्रांनो, हा खूप मोठा अन्याय आहे. जर तुम्ही 10 लाख, 15 लाख, 20 लाख घेऊन जर अशी भरती करत असाल आणि अशी भरती होते हे सर्वांना माहीत आहे. मित्रांनो, मी ज्या पद्धतीने हे जाहीर विधान करत आहे असे अनेक घोटाळे यापूर्वी झालेले आहेत हे मी पुराव्यासह बोलत आहे. आणि अशामध्ये हे सर्व विद्यार्थी मला हतबल दिसत आहे. या सर्व विद्यार्थ्यांची ताकद वंचित बहुजन आघाडीने बनावं, या सरकारला नमवावं. या विद्यार्थ्यांना कोणाची साथ नाही, ती साथ माननीय सुजात आंबेडकर साहेबांनी द्यावी ही या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.